हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अनंत चतुर्दशी दोन हजार पंचवीस हा गणेशोत्सवाचा शेवटचा अतिशय पवित्र असा दिवस आहे. हा दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला येतो आणि दोन हजार पंचवीस मध्ये शनिवार सहा सप्टेंबर रोजी साजरा केला जाणार आहे. तर या दिवशी दोन विशेष गोष्टी घडतात. पहिली म्हणजे भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते आणि दुसरी म्हणजे गणेश भक्त आपले लाडके बाप्पा यांना भावपूर्ण निरोप देत असतात. तर या दिवशी भक्त मनगटावर अनंत सूत्र बांधतात, एक पवित्र धागा ज्यामध्ये चौदा गाठी असतात आणि या गाठी आपल्या श्रद्धा आणि परमेश्वराशी असलेल्या नात्याचं प्रतीक असतात. असं म्हटलं जातं की हे सूत्र जीवनामध्ये शक्ती, समृद्धी आणि संरक्षण प्रदान करत असते. अनंत चतुर्दशीचं महत्त्व इतकं आहे की महाभारतात देखील धर्मराज युधिष्ठिराने श्रीकृष्णाच्या सल्ल्याने हे व्रत केलं होतं. त्यामुळे त्यांचं दुःख जे आहे तर ते दूर झालं आणि या दिवशी भगवान अनंत पद्मनाभ म्हणजे विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. ही पूजा घरातील स्थैर्य, समृद्धी, वाईट शक्तींपासून संरक्षण आणि आध्यात्मिक शांततेसाठी केली जाते. चतुर्दशी तिथी सुरू होणार आहे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजून सत्तावीस मिनिटांनी आणि संपणार आहे सहा सप्टेंबरला रात्री अकरा वाजून दोन मिनिटांनी. तर अनंत पूजेची योग्य वेळ म्हणजे सहा सप्टेंबरच्या सकाळपासून ते दुपारपर्यंत असते. गणपती विसर्जन याच दिवशी होते. संपूर्ण भक्तिभावाने बाप्पांना निरोप देत आपण म्हणतो की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर या विशेष दिवशी मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. शनिवार आणि अनंत चतुर्दशी एकत्र आल्याने या दिवशी एक खास झाडाचं पान घरात आणल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर शत्रू शांत होतील, घरामध्ये लक्ष्मी नांदेल, त्याचबरोबर घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही स्वच्छ आंघोळ वगैरे करून घ्या आणि जर याच दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करणार असाल तर ते नियमाने आणि भक्तिभावाने करायचं आहे. बाप्पांच्या पूजेमध्ये वापरलेलं जे काही साहित्य आहे, ज्यामध्ये नारळ, पानं, सुपारी, तांदूळ, गुलाल, बुका किंवा इतर काही जे काही अर्पण केलेलं आहे तर ते सगळं साहित्य निर्माल्यामध्ये अर्पण करावं. बाप्पांना निरोप देताना त्यांच्यासोबत शिदोरी द्यायला विसरू नका. हा एक प्रेमाचा, आपुलकीचा आणि कृतज्ञतेचा भाग आहे.
तर आपण बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली असते, त्यामुळे विसर्जनाच्या वेळी त्यांच्या मूर्तीमधले प्राण देखील शास्त्रानुसार काढणं आवश्यक असतं. तर याची सविस्तर माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही तो आपल्या चॅनलवरती व्हिजिट करून नक्की पाहू शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, राहू काळाच्या वेळी विसर्जन करू नका, शुभ वेळेतच विसर्जन करावं, म्हणजे आपल्या पूजा व्रताचं पूर्ण फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तर हे सगळे नियम पाळून भक्तिभावाने जर बाप्पाला निरोप दिला तर तुमच्यावर बाप्पांची कृपाही नक्की राहील. आता जे उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर ते नेमके कशासाठी करायचे आहेत हे आपण आधी समजून घेऊयात. तर कधी कधी असं होतं की आपण भरपूर कष्ट मेहनत करतो, दिवस रात्र कष्ट करतो, पण तरीही त्या मेहनतीचं योग्य फळ आपल्याला मिळत नाही. घरात पैसा येतो पण तो टिकत नाही, कुठे ना कुठेतरी तो खर्च होतच राहतो. कधी पतीच्या कामात अडथळे येतात, मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी येतात, प्रगती कुठेतरी थांबते, घरामध्ये सतत वादविवाद, ताणतणाव, बाहेरून आलेले नकारात्मक प्रभाव आपल्या घरामध्ये आपल्याला जाणवतो. जळणाऱ्या डोळ्याखालून नुकसान करणाऱ्या लोकांचा आपल्याला त्रास होतो. आपण कितीही चांगलं काम करायचं ठरवलं तरी मध्येच अडथळे येतात आणि हातात घेतलेलं काम अर्धवट राहतं. म्हणजेच काय तर यश मिळवण्यामध्ये आपल्याला अडचणी येतात. तर अशा वेळीच आपल्याला गणपती बाप्पांची कृपा हवी असते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, जे जीवनातले सर्व अडथळे, संकट आणि वाईट प्रभाव दूर करतात. त्यामुळे बाप्पांना निरोप देताना म्हणजेच विसर्जनाच्या दिवशी हा खास उपाय नक्की करून बघा. हा उपाय खूपच शक्तिशाली आणि प्रभावी आहे. श्रद्धेने केला तर त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच दिसू लागतील. जिथे अडचणी वाटत होत्या तिथे मार्ग मोकळा होईल, घरात शांतता, समृद्धी आणि प्रगती परत येईल. हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊन करायचा आहे. तुमच्या जवळ कुठेही गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करावा, कारण मंदिरात घराच्या तुलनेत जास्त सकारात्मक ऊर्जा असते, ती जास्त प्रभावी आणि सक्रिय असते. म्हणून मंदिरात केलेले उपाय लवकर फळ देत असतात. जेव्हा तुम्ही एखादा उपाय करता, सेवा करता, तेव्हा त्यावर पूर्ण श्रद्धा ठेवणं हे फार गरजेचं आहे. मनात जर काही शंका किंवा किंतु परंतु किंवा परंतु तुम्हाला असं वाटत असेल तर त्याचा फायदा होत नाही. जर सूतक किंवा तुमच्या घरामध्ये पिरियड्स असतील तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आपल्या आसपास वेगवेगळी झाडं असतात, ज्यामध्ये पिंपळ, वड, बेल, शमी इत्यादी. तर त्यापैकी गणपती बाप्पांना सर्वात जास्त आवडतं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड हे शनिग्रहाशी निगडीत आहे आणि ते धनसंपत्तीचं प्रतीक मानलं जातं. शमीची पाने महादेवांना अर्पण केल्याने घरातील गरिबी आणि त्रास दूर होतो. जर शमीची पाने गणपती बाप्पांना अर्पण केली तर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. हा उपाय तुम्हाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी एक तांब्याचं तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर शमीच्या झाडाची तीन पानं तोडायची आहेत किंवा तुम्हाला बाहेरून विकत आणायची आहेत. आणि त्यानंतर तुमच्या जवळ कुठेही गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करा. जर मंदिरात तुम्हाला करता येणार नसेल तर मंदिराच्या बाहेर एखाद्या शांतीपूर्ण ठिकाणी करावा. जर मंदिरात किंवा बाहेर जाऊ शकत नसाल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, तर तिच्यासमोर हा उपाय करायला काहीच हरकत नाही. सर्वात आधी शमीच्या पानांना तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मग गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन त्यांना हळद, कुंकू, अक्षदा आणि फळ अर्पण करायचं आहे. जर तुम्ही बाप्पांच्या पायावर पाणी टाकत असाल तर ते फार चांगले आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही या परिसरातील कुठल्याही झाडाखाली ते पाणी अर्पण करा. मनामध्ये बाप्पांचा जप करत तुम्ही ही शमीची पाने तुमच्या हातात घ्या आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर बसा. त्याचबरोबर उजव्या हातात तुम्हाला ही पानं घ्यायची आहेत. डावा हात त्याच्यावरती ठेवून तीन वेळेला तुम्हाला गणेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि नंतर मनातनं तुमच्या इच्छा ज्या काही आहेत तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर ते पानं तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. जर मंदिरात जाऊ दिलं नाही तर मंदिराच्या बाहेर गाभाऱ्यात किंवा परिसरात कुठेही तुम्ही उपाय करू शकता. शेवटी गणपती बाप्पांना प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी कायम राहू दे, घरातील दुःख दारिद्र्य दूर होऊ दे आणि माझ्या कष्टांना यश मिळू दे. कष्ट महत्वाचे आहेत, पण त्यासाठी नशीब सुद्धा असणं चांगलं हे सुद्धा गरजेचं असतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही करून पहा, तुमचे ग्रह हे शांत होतील आणि तुम्हाला याचे शुभ परिणाम मिळतील. तर चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.